Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा एटीन नंबरच्या लेसनपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहे की ज्या लेसनचं नाव आहे इकोसिस्टीम. खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग लेसन आहे. तर चला इकोसिस्टीममध्ये अजून डिटेलमध्ये जाऊया. आता इकोसिस्टीम म्हणजे परिसंस्था आपण हे समजून घेतलं होतं की ज्याच्यामध्ये बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर म्हणजे तुमचे लिव्हिंग थिंग आणि नॉन लिव्हिंग थिंग यांची काय असते, कंटिन्युअस इंटरॅक्शन असते, त्याला आपण इकोसिस्टीम. तुम्हाला डेफिनेशन पण सांगितली होती मागच्या व्हिडिओमध्ये, जरा कॉमेंटमध्ये लिहा what is mean by ecosystem. ज्यांनी पहिला व्हिडिओ बघितला असेल ते नक्की इकोसिस्टीमची डेफिनेशन कॉमेंट सेक्शनमध्ये लिहितील. मी खूप सोपी डेफिनेशन तुम्हाला पुस्तकापेक्षाही सोपी डेफिनेशन सांगितली होती इकोसिस्टीमची. ज्या विद्यार्थ्यांनी पहिला व्हिडिओ बघितला असेल ते नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये टाकतील की इकोसिस्टीमची डेफिनेशन काय सांगितली होती मी, खूप सोपी. सो सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकमध्ये do you know मध्ये एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे. The organic substances that is carbohydrates. Organic substance कुठले सांगितले तुम्हाला, फ्लो चार्ट पण सांगितला होता इकोसिस्टीमचा, अबायोटिक, बायोटिक फॅक्टर, बाय अबायोटिकमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी फिजिकल, केमिकल आणि नंतर केमिकलमध्ये तुम्हाला सांगितलं होतं इनऑर्गॅनिक सबस्टन्स आणि ऑर्गॅनिक सबस्टन्स. मग ह्या ऑर्गॅनिक सबस्टन्स जे आहेत, मग ऑर्गॅनिक सबस्टन्स कुठले कुठले आहे तुमचे की ज्याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असतो, कुठला कोणता कार्बन, कुठले कुठले पदार्थ आहे ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये, प्रोटीन्स आहे तुमचे, कार्बोहायड्रेट्स आहे, लिपिड्स आहे, फॅट्स आहे. मग वनस्पती आणि प्राणी आपण मेल्यानंतर प्लांट्स अँड ॲनिमल्स आपल्या बॉडीमध्ये काय आहे, हे ऑर्गॅनिक सबस्टन्स आहेत. कुठले आपल्या बॉडीमध्ये काय आहे, आपण कार्बोहायड्रेट्स खात असतो, प्रोटीन्स आहे, फॅट्स आहे, लिपिड्स आहे, वेगवेगळे विटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे. हे काय आहे, ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे. So student, that is organic substances, that is carbohydrates, proteins, fats and mineral from the dead animals and plants get converted into inorganic substances due to the microorganism, due to the fungi. हं? मग आपण मेल्यानंतर हे प्लांट्स ॲनिमल्स सगळे मेल्यानंतर एखादी डेड बॉडी आहे ती पडलेली आहे, ती काय करत असते, कुजत असते, सडत असते. त्याच्यावरती का करते, मग कारण त्याच्यावरती मायक्रो ऑर्गॅनिझम खूप सारे मायक्रो, त्याचा वास सुटत असतो. वास सुटतो म्हणजे हे काय होत असते, एनर्जी रिलीज होत असते. मग हे मायक्रो ऑर्गॅनिझम, हे जे बॅक्टेरिया आहे, हे जे फंगी आहे, त्याच्यामधले जे ऑर्गॅनिक मटेरियल आहे, प्रोटीन्स आहे, कार्बोहायड्रेट्स आहे, फॅट्स आहे, लिपिड्स आहे, याच्यावरती काय करतात, ॲक्ट होतात आणि ते ते सुट्ट सुट्ट करत असतात. मग हे सगळं मेल्यानंतर ह्या मायक्रो ऑर्गॅनिझम च्या ॲक्टिव्हिटीजमुळे काय होत असतं, त्याच्या पॉटी त्याच्या बॉडीमधलं हायड्रोजन, तुमचं oxygen, nitrogen, potassium, calcium, ferrous, तुमचं सोडियम, तुमचं अजून पोटॅशियम, हे सगळे घटक वेगवेगळे होतात आणि ते परत जमिनीला जाऊन मिळतात. त्याच्यामध्ये त्या जमिनीला मध्ये ते परत पोषक घटक मिळतात, त्याच्यामध्ये परत वनस्पती उगवतात. मग ते वनस्पती जे आहे ते आपण खात असतो. हं, आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला सगळी जी इकोसिस्टीम आहे, परत जी फूड चेन किंवा फूड सायकल आहे ती अशी पुन्हा रिपीट होत असते. म्हणजे पहिले प्रायमरी कन्झ्युमर, म्हणजे गवत उगवल्यानंतर त्याला प्रायमरी कन्झ्युमर खात असतात, जे गवत खाणारे आहे तुमचे हरिण खात असतो. मग त्या हरणाला कोण खात असतो, हं, किंवा तुमचं साधी गोष्ट आहे, तुमचं साधी गोष्ट काय आहे, तुमचं ग्रास हॉपरचं एक्झाम्पल घेतलं. ग्रास हॉपर म्हणजे तुमचा नाकतोडा आहे, तो नाकतोडा गवताला खातो. त्या नाकतोड्याला कोण खातो? तुमचा फ्रॉग खातो. फ्रॉग म्हणजे सेकंडरी कन्झ्युमर खातो. त्या फ्रॉगला कोण खातो? स्नेक खात असतो. आणि स्नेकला एकतर ईगल खातो किंवा स्नेक तसाच राहतो, मर मरतच असतो शेवटी शेवटपर्यंत. आणि त्याचं डिकम्पोजिशन, तो मेल्यानंतर त्या त्याच्यावरती हे मायक्रो ऑर्गॅनिझम, बॅक्टेरिया, फंगी त्याच्यावरती अटॅक करतात. त्याच्या बॉडीमधले, मी तुम्हाला सांगितलं इतक्यात, त्याच्या बॉडीमधले सगळे ऑर्गॅनिक सबस्टन्स काय करतात, ते बाजूला करतात. म्हणजे त्या त्या सापाच्या बॉडीमध्ये प्रोटीन्स असतील, कार्बोहायड्रेट्स कार्बोहायड्रेट्स असतील, पॅ फॅट्स असतील, लिपिड्स असतील, या सगळ्यांवरती ते काय करतात, अटॅक करतात आणि त्याच्या त्या ऑर्गॅनिक सबस्टन्सचं इनऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये रूपांतर करतात. म्हणजे कोणतं, मग त्याच्यापासून परत हायड्रोजन रिलीज होतं, नायट्रोजन, ऑक्सिजन, कॅल्शियम हे सगळं रिलीज होत असतं. हे सगळं घडत असतं. ही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये इथे दिलेली आहे. So student, now we have to see the structure of an ecosystem. इकोसिस्टमचं structure काय आहे समजून घ्या. तुमच्या पुस्तकामध्ये एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे. Living organism needs different types of abiotic factors and they have different capacities to adapt with their abiotic factors. बघा, जे सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, म्हणजे सगळे ह्या सृष्टीमध्ये जेवढे जेवढे प्लांट्स अँड ॲनिमल्स आहे ते कोणावरती डिपेंड आहे? अबायोटिक फॅक्टर्सवरती. म्हणजे प्लांट्स अँड ॲनिमल्स काय आहे? तुमचे बायोटिक फॅक्टर्स आहे, सजीव आहे. आणि तुमची सनलाईट आहे, तुमचं वॉटर आहे, तुमचं सनलाईट आहे, तुमची माती आहे, सगळं कशा हे आहे अबायोटिक फॅक्टर. मग कुठल्याही प्रदेशामध्ये किती झाडं वाढणार, हं की किती हिरवळ असणार, किती घनदाट जंगल असणार, हे कशावरती डिपेंड आहे? It is depend on abiotic factor. Plants and animals कशावरती depend आहे? त्या प्रदेशामध्ये किती सनलाईट, सूर्यप्रकाश किती छान प्रकारे पडतोय, तिथे पाऊस किती चांगला पडतोय, पाणी आहे का त्या वनस्पतींना अवेलेबल, त्यानंतर त्या वनस्पतींना उगवण्यासाठी योग्य अशी माती आहे का, मिनरल्स आहेत का त्या मातीमध्ये, त्यानंतर सगळे जे घटक आहे अबायोटिक फॅक्टर ते सगळे फेवरेबल आहेत का, आणि त्याच्यावरती डिपेंड आहे की इकडे खूप घनदाट अमेझॉनच्या रेन फॉरेस्टात घनदाट जंगल आहे किंवा गवताळ प्रदेश आहे किंवा इथे वाळवंट आहे. मग आता वाळवंटामध्ये पण माती आहे, वाळवंटामध्ये पण सनलाईट आहे, पण वाळवंटामध्येच तुमचा पाऊस नाही ना, वाळवंटामध्ये अतिसूर्यप्रकाश आहे. हा, तेच तुमचं आफ्रिकेचं जंगल घ्या, घनदाट तुम्हाला तिथे खूप सारे वनस्पती बघायला मिळतील, खूप सारे प्राणी बघायला मिळतील, घनदाट जंगल, उंचच उंच झाडं सगळं बघायला मिळेल. तेच तुम्हाला वाळवंटात काहीच बघायला मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला ह्या एक्झाम्पलवरून काय लक्षात येतात, that is the number of biotic factors Is depend on the abiotic factor. म्हणजे त्या याच्यामध्ये, त्या सिस्टीममध्ये, त्या इकोसिस्टीममध्ये किती सजीव जगू शकतील, त्यांची संख्या किती असायला पाहिजे, हे किती सजीव असणारे, किती बायोटिक फॅक्टर्स असणारे त्या इकोसिस्टीममध्ये. वाळवंट एक इकोसिस्टीम आहे किंवा तुमचं एक जंगल एक इकोसिस्टीम आहे, त्याच्यामध्ये किती वनस्पती, किती प्राणी असणारे, हे कशावरती डिपेंड आहे? तुमचे अबायोटिक फॅक्टर्सवरती हे डिपेंड आहे. Clear everyone? समजते तुम्हाला? आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करून तुम्ही उत्साह वाढवा. तुम्ही कंजूसपणा करू नका, कारण फ्रीमध्ये आहे बाळांनो. लाईक करणं व्हिडिओला आणि सबस्क्राईब करणं फ्री आहे आणि तुमच्यासाठी छान फ्रीमध्ये हे व्हिडिओ घेऊन येत आहे. सो तुम्हाला नक्की फायदा होतोय का? तुमच्या कॉमेंट सेक्शनवरच्या चांगल्या चांगल्या कॉमेंट्सवरून हे माझ्या लक्षात येते. So some micro organisms need oxygen. काही मायक्रो ऑर्गॅनिझमना श्वासासाठी ऑक्सिजनची गरज असते. सम not need, काहींना ऑक्सिजनची गरजच नसते. Some plants need more sunlight. जे मोठे मोठे उंच उंच वृक्ष असतात ते बघा, त्या जंगलामध्ये सूर्यप्रकाश जास्तीत जास्त मिळावा म्हणून त्यांची हाईट उंच उंच वाढत असते. त्यांना जास्तीत जास्त ऑक्सि सनलाईटची गरज असते. काहींना काहीच गरज नसते सनलाईटची. आपल्या घरामध्ये शोचे बघा खूप सारे प्लांट्स आहेत, मनी प्लांट आहे किंवा खूप सारे घरामध्ये शोसाठी लावलेले असतात, ते सावलीमध्येही लाग वाढतात, त्यांना काही गरज नाही सनलाईटची. म्हणजे ही सगळी डायव्हर्सिटी तुम्हाला बघायला मिळत असते. Big tree while some grow in a shaded portion also. Each and every abiotic factor, that is air, water, soil, sunlight, all of you know, temperature, humidity affects the biotic factors in the ecosystem. म्हणजे हे सगळे त्या इकोसिस्टीममध्ये हे सगळं अवेलेबल आहे का, त्याच्यानुसार बायोटिक फॅक्टरची संख्या ही ठरत असते. म्हणजे एअर कशी आहे, वॉटर कशी आहे, सॉइल, सनलाईट, टेम्परेचर, ह्युमिडिटी. एखादा पीक पण बघा, काही ठिकाणी तुम्हाला सफरचंदाचं उत्पन्न घ्यायला, म्हणजे काही ठिकाणी आपल्याला सफरचंद उगवलेले दिसतात, त्याच ठिकाणी आपण तुम्ही तांदूळाचं उत्पन्न घेऊ शकतात का? त्याच ठिकाणी तुम्ही आंब्याचं उत्पन्न घेऊ शकतात का? नाही घेऊ शकत. तिथली माती, तिथली जमीन, तिथली ह्युमिडिटी, तिथलं हवा, वातावरण, हे सगळ्या गोष्टी त्या पिकाला पोषक लागतात. काही ठिकाणी कापूस बघायला मिळतो, काही ठिकाणी तुम्हाला गव्हाचं उत्पन्न, काही ठिकाणी द्राक्ष बघायला मिळतात, काही ठिकाणी ना संत्री, नागपूरची संत्री. का? तिथलं एन्व्हायरमेंट, तिथले अबायोटिक फॅक्टर्स त्या पिकाला योग्य आहे म्हणून तिथे त्या प्रकारचे बायोटिक फॅक्टर म्हणजे त्या प्रकारचं पीक तुम्हाला तिथे जास्त बघायला मिळत असतं. इंटरेस्टिंग गोष्टी आहे. म्हणजे हे अबायोटिक फॅक्टर आणि बायोटिक फॅक्टर एकमेकांवरती काय आहे, इंटरडिपेंडंट आहे. जर अबायोटिक फॅक्टर व्यवस्थित नसेल तर बायोटिक फॅक्टर्सची संख्या ही कमी होऊन जात असते, हे लक्षात ठेवायचं आहे. The proportion of abiotic factors in is ecosystem always changing the biotic factors Use or its excrete abio abiotic factors, हं, ते त्याच्यावरती डिपेंड असतात. Then eighteen point two जो फ्लो चार्ट आहे तो तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. त्याच्यामध्ये अबायोटिक फॅक्टर आणि बायोटिक फॅक्टर एकमेकांवरती कसे डिपेंडंट आहे. तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं आहे, every biotic factors affect abiotic factors as well as other biotic factor. म्हणजे प्रत्येक बायोटिक फॅक्टरचा दुसऱ्या बायोटिक फॅक्टर्सवरती पण परिणाम होतो. म्हणजे एका लिव्हिंग थिंगच्या असण्याचा नसण्याचा दुसऱ्या लिव्हिंग थिंगवरती पण परिणाम होईल. समजा सापांची संख्या वाढली तर काय होणार आहे, जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. किंवा फ्रॉगची संख्या, तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये खूप बेडूक आहे, ते बेडकांची संख्या अचानक कमी झाले तर तुमच्या ह्या सापांवरती उपासमार करण्याची वेळ येणार आहे. म्हणजे किंवा हरिणच राहिले नाही तर टायगर आणि लायन काय खाणार, कुठ कशा कशाचं मांस खाणार किंवा ससे खातील काय. म्हणजे इकोसिस्टीमवरती एक गोष्ट जरी कमी जास्त झाली तर काय होत असतात, एका बायोटिक फॅक्टरचा दुसऱ्या बायोटिक फॅक्टर्सवरती पण परिणाम होतो आणि एका बायोटिक अबायोटिक फॅक्टरचा बायोटिक, म्हणजे अबायोटिक फॅक्टर तिथे तुमचं सनलाईटच नाही आहे, तिकडे तुम्हाला पाऊसच नाही आहे, तुमची जमीनच चांगली नाही आहे, तर काय होणार आहे, तुमचं जे बायोटिक फॅक्टर आहे ते व्यवस्थित येणार नाही, ते पीकच चांगलं येणार नाही आहे. ठीक आहे, म्हणजे एका बायोटिकचा अबायोटिकवरती आणि बायोटिकचा बायोटिकवरती सुद्धा काय होत असतो, परिणाम होत असतात, ते एकमेकांवरती इंटरडिपेंडंट असतात.